अरे माधव ताई दादा यांना फटके दिले पाहिजे. चिवता मारायचा कार्यक्रम आहे हा सगळा. नाही नाही, त्यांनी खुशाल, त्यांनी खुशाल कलम कसायची अवलाद आहे माधवचोत. त्याच्यामध्ये अरे माधवचोदांना ताई दादा यांना फटके दिले पाहिजे. चिवता मारायचा कार्यक्रम आहे हा सगळा. नाही नाही, त्यांनी खुशाल, त्यांनी खुशाल कलम कसायची अवलाद आहे माधवचोत. त्याच्यामध्ये
उन्मेष पाटलाचा, बेताल वक्तव्य करणाऱ्या उन्मेष पाटलाचा, बेताल वक्तव्य करणाऱ्या उन्मेष पाटलाचा.
स्मिताताई, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. स्मिताताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
स्मिताताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. स्मिताताई, तुम संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
स्मिताताई, तुम संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
आज आंदोलन करण्यात आलंय भाजपतर्फे, काय नेमक्या मागण्या आहेत?
पहिली गोष्ट, आंदोलन करण्याचा विषय म्हणजे भाजपाकडून आंदोलन आम्ही असं करतोय. आमच्या संसदरत्न लोकप्रिय खासदार मान्य स्मिताताई या गेल्या निवडून आल्या तेव्हापासून तर आताच्या क्षणापर्यंत पूर्ण मतदारसंघात घरी न राहता आजारी असूनसुद्धा त्यांनी प्रत्येक मतदार शेतकरी, आता जे काही अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाणे, घराघरात जाऊन प्रत्येकाची विचारपूस करणे, प्रशासनाच्या मागे लागून पंचनामे करणे, ही महिला कुठंही न थांबता. बरं, हे बाजूला ठेवा. 2019 साली उन्मेष पाटील यांना भाजपाने, आपलं स्मिताताई वाघ यांना भाजपाने पक्षाचं लोकसभेचं तिकीट दिलं. अर्धा प्रचार झाला, काही कारणास्तव वरिष्ठांनी ताईंना थांबावायला सांगितलं. ताई थांबल्यानंतर उन्मेष पाटलांचा प्रचार सकाळी उठून स्मिताताई त्यांच्या फॉर्मवर सूचक अनुमोदक म्हणून खांद्याला खांदा लावून फिरल्यात. आणि या उन्मेष पाटलाला एकच सांगण्याचा विषय असा आहे की दादा, तुम्हाला गेल्या लोकसभेच्या वेळेसही आम्ही सांगितलं काय तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आता त्यांची लायकी नाही, त्यांना काहीतरी वेटेज मिळावं. मग नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या बाबतीत बोलायचं, देवेंद्रजी यांच्या बाबतीत बोलायचं, आता आमच्या संसदरत्न खासदार स्मिताताई वाघ यांच्या बाबतीत बोलायचं. हे बोलल्याशिवाय त्यांना TRP मिळणार नाही. पण उन्मेष दादा, तुम्हाला एक कार्यकर्त्यांकडनं सज्जड दम आहे, त्यावेळेसही दिला आणि एक आठवण करून देतो, ती म्हण परत लागू होते, बडी बडी बातेन वडापाव खाते, ही परत लागू होते तुम्हाला. त्यामुळे तुम्ही आता काय झालेलं आहे, नाचता येईना अंगण वाकडं, काय करावं काय नाही ते समजायला मार्ग नाही आहे. आणि असं झालेलं आहे, भारतीय जनता पार्टी स्मिताताई ह्या लहानपणापासून संघाचं, ABVPचं, पक्षाचं, महिला आघाडीचं, महाराष्ट्राचं अध्यक्षपद असो, ज्या ज्या विविध संघटना असो, प्रत्येक ठिकाणी काम करून चळवळीतनं ही ताई आमची या पदापर्यंत आणि पोचवलेलं, जनतेनं पोचवलेलं आहे. त्यामुळे उन्मेष पाटील, अपघाताने कोण खासदार झालं आहे आणि कोण नाही झालं ही जनता बघते, त्याच्यामुळे तुम्हाला हा बोलण्याचा अधिकार नाही. आणि राहिली एक बात, तुम्ही जर ज्या शिवराळ भाषेत आमच्या आदरणीय संसदरत्न खासदार स्मिताताई यांच्या बाबतीत बोललात, ही जर का तुम्ही जो 48 तासाच्या आत जर का स्मिताताईंची पक्षाची माफी नाही मागितली तर आम्ही सदर तुमच्यावर सदोष मनुष्यवधाचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल, सदोष मनुष्यवधाचा नाही, अब्रू नुकसानीचा दावा दाखल करू आम्ही तुमच्यावर. आणि एकच झालेलं आहे, काय झालेलं आहे, गव्हाच्या शेतात गांजाचं झाड म्हणजे उन्मेष पाटील. मी भूषण भोळे, भाजपा सक्रिय कार्यकर्ता.